ती यावरती ठेवलेली आहे आणि वरचा जो भाग जो आहे तो वरचा भाग या भागावरती ठेवलेला आहे. असं या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा अतिशय भयंकर आणि क्रूररित्या औरंगजेबाने छळ केला होता, तीच ही जागा आपण पाहू शकता. माझ्या पाठीमागच्या बाजूला हे आणखी एक मंदिर आहे, इतकं अफलातून आहे आणि इथली संरचना देखील पाहिली तुम्ही तर अतिशय सुंदर आहे, हे पाहू शकता.
Bahadurgad अर्थातच धर्मवीरगड हा श्रीगोंदा शहरापासून साधारणतः 14 किलोमीटर अंतरावर असलेल्या पेडगाव येथील भीमा नदीच्या काठी आहे. 1 फेब्रुवारी 1689 रोजी संगमेश्वर या ठिकाणी औरंगजेबाच्या सैन्याने छत्रपती संभाजी महाराजांना पकडल्याच्या नंतर 15 फेब्रुवारी 1689 या दिवशी या किल्ल्यावरती छत्रपती संभाजी महाराजांना आणण्यात आलं होतं.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहता AT live. आज पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण अशा एका ठिकाणी आलो आहोत जो गड इतिहासाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या गडाचा डायरेक्टली संबंध हा छत्रपती संभाजी महाराजांशी येतो. तो कसा ते जाणून घेऊया. छत्रपती संभाजी महाराज यांना औरंगजेबाच्या सैन्यानं संगमेश्वर या ठिकाणी पकडल्याच्या नंतर त्यांनी याच ठिकाणी म्हणजे हा जो धर्मवीर गड आहे याला पूर्वी Bahadurgad असं म्हटलं जायचं, मग धर्मवीरगड असं म्हणून आता हा गड सगळीकडे प्रचलित आहे. आणि मग ज्यावेळेस संगमेश्वर या ठिकाणी औरंगजेबाच्या सैन्यानं छत्रपती संभाजी महाराज यांना पकडलं, त्यानंतर त्यांना याच इथेच म्हणजे याच गडावरती आणलं गेलं आणि इथे छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा छळ केला गेला आणि नंतर इथून संभाजी महाराजांना तुळापूर या ठिकाणी नेण्यात आलं. या गडावरची प्रत्येक मातीचा कण या गडावरचा दगड हा छत्रपती संभाजी महाराज यांचा जो औरंगजेबाने छळ केला त्या छळाचा साक्षीदार आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून हा सगळा गड पाहूयात. ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा छळ झाला ते ठिकाण देखील आपण समजून घेऊयात. याच्याही शिवाय आजूबाजूला अत्यंत आणखीही काही प्राचीन मंदिरं आहेत, त्या मंदिरांचा देखील आपण अभ्यास करूयात, ती मंदिरं देखील पाहूयात. आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्या ठिकाणी एक स्तंभ देखील उभारला गेलेला आहे, त्या ठिकाणी तो स्तंभ देखील पाहूयात. गडावरती आपण पोहोचल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येत आहे की गडाच्या आवारामध्ये बरीचशी काही मंदिरं आहेत, ज्यापैकीच एक महत्त्वाचं आणि प्राचीन मंदिर आहे रामेश्वर मंदिर. आणि आपण सुरुवातीला रामेश्वर मंदिर पाहूयात. आणखी इतरही काही प्राचीन मंदिर आपल्याला या गडाच्या परिसरात पाहायला मिळतात आणि त्यापैकीच हे प्राचीन असलेलं रामेश्वर मंदिर आपण पाहूया आणि पुढे जाऊया. गडाच्या आवारात प्रवेश केल्याबरोबरच आपल्याला हे रामेश्वर मंदिर पाहायला मिळतं. अतिशय असं प्राचीन मंदिर आहे, तुम्ही इथं आल्याच्या नंतर पाहू शकता. आणि आपल्याला लक्षात येतं आहे की जे काम जे आहे या मंदिरांचं ते अतिशय त्या काळी कसं बनवलं असेल तुम्ही लक्षात घेऊ शकता. हे बघा, इथं मी दाखवतोय तुम्हाला, हे जे आहे म्हणजे हा एक पूर्ण अरुंद असा दगड नाहीये, तर ही जी रचना आहे हे दगडाची, तर ही याच्यावरती डिपेंड आहे, म्हणजे ही यावरती ठेवलेली आहे आणि वरचा जो भाग जो आहे तो वरचा भाग या भागावरती ठेवलेला आहे. असं हे सुंदर आणि सगळं मंदिर पाहिल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येत आहे की जवळपास सगळी जी मंदिराची संरचना आहे अगदी त्याच पद्धतीची आहे. म्हणजे एका पार्टचा आधार हा दुसऱ्या पार्टला दिलाय, दुसऱ्या पार्टचा आधार हा तिसऱ्या पार्टला दिलाय, असा एकमेकाचा आधार देऊन हे मंदिर सगळं बनवलेलं आहे. या एक मिनिट दाखवतो मी तुम्हाला थोडंसं जवळून. हे रामेश्वरांचं मंदिर आहे, अर्थात महादेवाचं मंदिर आहे हे. आणि आताची अवस्था अतिशय बिकट होत चालली आहे या मंदिराची, कारण फार जुनं आहे, 1600-1700च्या दशकातले हे मंदिर आहे आणि त्यामुळे आता याची जी अवस्था आहे जराशी बिकट होत चाललेली आहे.
पण ही सगळी संरचना पाहिल्याच्या नंतर आपल्याला लक्षात येतं की अतिशय उत्तम असं बांधकाम किंवा त्या काळी जे बनवलं गेलं होतं सगळं, जी संरचना एकंदरीत बनवली होती ती अतिशय उत्तम होती. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठं सिमेंटही नाही आहे दिसत यामध्ये, किंवा इथं तुम्हाला कुठं त्या काळी सिमेंटऐवजी जी वापरली जायची जी माती आपण पाहतो बऱ्याच किल्ल्याच्या ठिकाणी ती पण नाही आहे. म्हणजे पूर्णतः फक्त दगड आहे आणि या दगडावर हे इतकं सुंदर अफलातून हे स्ट्रक्चर आपल्याला पाहायला मिळतं. जसं आपण रामेश्वर मंदिर पाहिलं तसंच आणखी एक मंदिर इथे आहे, मल्लिकार्जुन मंदिर म्हणून, ते मंदिर पाहूया. अतिशय सुंदर आणि प्राचीन असं हे मंदिर आहे. आपण दाक्षिणात्य चित्रपटात अशी मंदिरं सहसा पाहतो, आपल्याकडे अशी मंदिरं सहसा पाहायला मिळत नाहीयेत. हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. याचीही पाठीमागच्या बाजूला बरीचशी पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळते. मंडळी, हा आहे गडाचं हे आहे मुख्य प्रवेशद्वार. म्हणजे आपण एकंदरीत अगोदर मंदिराचं जसं दर्शन घेतले तसेच या गडाच्या अवतीभोवती आणखीही काही मंदिर आहेत, तेही नंतर मी दाखवतो तुम्हाला. मंडळी, हा धर्मवीरगड म्हणजेच हा एक पेडगावचा किल्ला किंवा याला Bahadurgad म्हणून देखील हा प्रसिद्ध आहे. हा किल्ला अहमदनगर अर्थात ज्याला अलीकडे अहिल्यानगर असं नाव झालं, तर या नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात आहे. जिल्ह्याच्या दक्षिण भागात जो श्रीगोंदा तालुका आहे या तालुक्याच्या दक्षिण सीमेवरती भीमा नदी वाहते आणि या भीमा नदीच्या उत्तर तीरावरती हा पेडगावचा भुईकोट किल्ला आहे. जर आता सध्या हा जो किल्ला आहे हा ASI अर्थात भारतीय पुरातत्व खात्याकडं आहे. इसवी सन 13व्या शतकात देवगिरीच्या यादवांच्या काळात या भुईकोट किल्ल्याचं बांधकाम झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचे पंजोबा वेरूळचे बाबाजी राजे भोसले हे देऊळगाव राजे येथे वास्तव्यास असताना त्यांच्याकडे हा भुईकोट किल्ला होता. त्यानंतर निजामशाहीची सत्ता आली, कालांतरानं मोगलांच्या ताब्यात हा किल्ला गेला. औरंगजेबाचा दूधभाऊ बहादूर खान कोकलताश हा या किल्ल्याचा त्यावेळी किल्लेदार होता. त्यावेळेस त्याने किल्ल्याचे काही प्रमाणात डागडुगी केली व किल्ल्यास स्वतःचे नाव दिले. छत्रपती संभाजी महाराज यांना संगमेश्वराला पकडल्याच्या नंतर, आता संगमेश्वराला पकडल्यानंतर औरंगजेबाने आपली स्वतःची अकलूजला असलेली छावणी पेडगावला अर्थात याच ठिकाणी आणली आणि या किल्ल्यावर छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबासमोर हजर करण्यात आलं. औरंगजेबाच्या मागण्या छत्रपती संभाजी महाराजांनी मान्य केल्या नाहीत व त्यानंतर कवी कलश आणि संभाजी महाराज यांचा या ठिकाणी पेडगावच्या Bahadurgad अर्थात धर्मवीर गडावरती त्यांचा छळ करण्यात आला. गडाच्या एकदम मध्यभागी मी आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे जो एक स्तंभ आपल्याला दिसतोय हा छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा इथे स्तंभ बांधलेला आहे. आणि तुम्ही माझ्या अगदी समोर पाहू शकता त्या ठिकाणी राजदरबार भरायचा, म्हणजे जेव्हा औरंगजेब बादशाह जेव्हा इथे आला त्यावेळेस तिथे समोर जिथे मी तुम्हाला ही जी जागा दाखवतोय या ठिकाणी राजदरबार भरला जायचा. आणि जिथे आता आपण उभा आहोत इथे याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश या दोघांचा अतोनात छळ सुरू होता. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज आणि कवी कलश यांचा अतिशय भयंकर आणि क्रूररित्या औरंगजेबाने छळ केला होता. तीच ही जागा आहे. जिथे उभा आहे ती मुख्य राजदरबार भरण्याची जागा आहे आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता जिथून आपण आतमध्ये आलो ते गडाचं मुख्य प्रवेशद्वार आणि समोरची जी जागा आहे, जसं मी तुम्हाला आत्ता दाखवलं की इथे राजदरबार भरायचा आणि समोरच्या जे मोकळं जे मैदान आहे त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा छळ केला होता. अर्थातच त्यावेळेस औरंगजेब इथे बसायचा आणि पुढे सैन्य वगैरे असायचं आणि मधल्या मैदानात कवी कलश आणि संभाजी महाराजांचा छळ त्यावेळेस केला होता. इकडं अगदी राजदरबार इथे भरायचा, याच्या पाठीमागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता छोट्या छोट्या रूम्स आहेत आणि तिकडं एक कोठार आहे. कदाचित राजदरबाराच्या पाठीमागच्या बाजूला एक महल टाईप या ठिकाणी एक वास्तू आहे आणि त्या वास्तूच्या पहिल्या मजल्यावरती मी आलो. हे तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता. ही जी आहे ही भीमा नदी आहे आणि इथून थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर म्हणजे तिथे एक बेट टाईप तुम्हाला एक बेटासारखी एक वास्तू दिसते, झाडं वगैरे दिसतात. तर तिथे सरस्वती नदी देखील तिथे येऊन मिळते. म्हणजे भीमा आणि सरस्वती या दोन नद्यांचा संगम याच ठिकाणी होतो. माझ्या पाठीमागं जे पाहता तुम्ही हे आहे हत्तीमोट आणि हत्तीमोट या मोटीला म्हटलं जातं कारण त्या काळी पाणी काढण्यासाठी त्या मोटेसाठी हत्तींचा वापर केला जायचा, म्हणून हिला हत्तीमोट म्हटलं जातं. समोर एक हौद देखील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथून खापरी नळांचा वापर करून ज्या आता आपण जुन्या राजदरबाराच्या पाठीमागच्या बाजूला ज्या काही रूम पाहिल्या, ज्या खोल्या पाहिल्या, तर काही कोठार देखील पाहिले, तर तिथं आपल्याला पाहायला मिळतात खापरी नळाचे अवशेष आत्ताही आजही. आणि मग इथून खापरी नळांचा वापर करून त्या ठिकाणी पाणी नेलं होतं. ही एक मोठ आहे, आणखी समोरच्या बाजूला देखील एक मोठ आहे, ती पाहूया. ही समोरच्या बाजूची आणखी एक हत्ती मोठ आहे आणि तुम्ही पाहू शकता आता इथं जी नदी आहे म्हणजे ही भीमा नदी, या भीमा नदीतून हत्तींच्या साहाय्याने पाणी ओढलं जायचं. आणि इथून मी तुम्हाला आता सांगितलं इथं कापरी नळाचे अवशेष पाहायला मिळतात. इथं तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हे पहा, हे जे आहे हे कापरी नळ आहेत हे. आणि याच्या माध्यमातून राजदरबाराच्या पाठीमागं किंवा राजदरबार जिथं काही रूम्स वगैरे आहेत, जिथे ज्यांचं राज्य असेल ते जिथं राहायचे, तर त्या ठिकाणी इथून कापरी नळांचा वापर करून पाणी नेलं जात होतं. आणखी काही प्राचीन मंदिरं आहेत ते पाहूयात. इथेच पुढे लक्ष्मीनारायण मंदिर देखील आहे, पातालेश्वर मंदिर आहे आणि बालेश्वर मंदिर आहे. असे तीन मंदिरं आहेत, तेही पाहूत आपण. इथे आपण पाहू शकता माझ्या पाठीमागच्या बाजूला हे आणखी एक मंदिर आहे. इतकं अफलातून आहे आणि इथली संरचना देखील पाहिली तुम्ही तर अतिशय सुंदर आहे. हे पाहू शकता तुम्ही, जे नक्षीकाम केलेलं आहे ते अतिशय मस्त आहे, अतिशय सुंदर आहे. म्हणजे अफलातून, म्हणजे आपल्या डोळ्यांनाही विश्वास बसणार नाही. अतिशय उत्तम असं या ठिकाणचं सादरीकरण आहे. ठीक आहे, आतमध्ये जाऊन पाहूयात आपण सगळे डीपमध्ये कसं करतात ते. ठीक आहे.
हे आणखी एक मंदिर आहे, लक्ष्मीनारायण मंदिराच्या अगदी बाजूला असलेलं हे आणखी एक महादेवांचं मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतं. हे देखील अगदी प्राचीन आहे. मी तुम्हाला अगोदर सांगितल्याप्रमाणे हे आणखी एक मंदिर आहे, पातळेश्वर मंदिर. मंदिरात जाऊयात. इतर काही मंदिर जे आहेत ते असेच आहेत. हे मात्र जे मंदिर आहे या मंदिराला बरंचसं रेनोव्हेशन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. हे थोडंसं शेड वगैरे केलेलं आहे वरून आणि त्यामुळे एक विशेषता आणि आणखी थोडंसं सौंदर्य या ठिकाणाला प्राप्त झालं आहे. हे आहे पातळेश्वरांचं मंदिर. मंडळी, अशा पद्धतीने आपण छत्रपती संभाजी महाराजांची धर्मनिष्ठा ज्या गडाने अनुभवली तो गड म्हणजेच Bahadurgad अर्थात धर्मवीरगड, जिथे आपण आज या सगळ्या गोष्टी, हा गड पाहिला, गडाच्या आजूबाजूचे सगळे मंदिर पाहिले, गडाचा एकंदरीत सगळा परिसर पाहिला. मंडळी, मी सुरुवातीपासून तुम्हाला सांगतोय की या गडावरील प्रत्येक मातीचा कण, प्रत्येक दगड हा छत्रपती संभाजी महाराज यांचा बादशहाने जो छळ केला त्या छळाचा साक्षीदार आहे. आणि म्हणून या गडाला खरं तर भेट देण्यासाठी आपण प्रत्येकानं यायला पाहिजे. हा गड इतका इतिहासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे, अत्यंत महत्त्वाचा आहे, तरी देखील हा गड बराचसा अपरिचित आहे आणि म्हणून जाणून बुजून आज मी या गडाला भेट देण्याचा आम्ही निर्णय घेतला. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमच्या काही सजेशन्स असतील, तुमच्या काही सूचना असतील ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. पुन्हा एकदा विनंती करतोय, तीच विनंती की जर आजपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल आणि तुम्ही आणखी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशी अनेक व्हिडिओ आणखीही भविष्यात येणार आहेत. ती सगळी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूयात नव्या व्हिडिओमध्ये लवकरच. तुर्तास धन्यवाद.